राज्याच्या राजधानीला पाणी पाठवणाऱ्या वैतरणा धरणाच्या काठावर बसलेलं वांजोळे गाव हे गेल्या पाच ते सहा महिन्यापासून पिण्याच्या पाण्यासाठी वंचित असल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. वांजोळे ग्रुप ग्रामपंचायत वांजोळे गावात पिण्याचं पाणी हे मे महिन्यापासून ते भर पावसाळ्यात येत नसल्याने गावच्या संतप्त महिला ग्रामस्थ यांनी गट विकास अधिकारी महेश वळवी, पंचायत समिती इगतपुरी यांना निवेदन देऊन तत्काळ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली नाही तर सोमवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी पंचायत समिती कार्यालयावर शेकडो महिलांना घेऊन हंडा मोर्चा काढणार असल्याचा इशारा दिलाय. यावेळी संतप्त वांजोळे गावाच्या महिलांनी ग्रामपंचायत प्रशासक, ग्रामपंचायत अधिकारी यांची मनमानी, ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या आरेरावीमुळे वांजोळे गावात पिण्याच्या पाण्याची गैरसोय झाली असल्याचाही आरोप केलाय. यावेळी सोनाली पालवे, लक्ष्मीबाई पालवे, भीमाबाई पालवे, मीना उत्तेकर, चंद्रभागा पालवे, ताराबाई मालुंजकर, शेवंताबाई पालवे, कल्पना बलिया, सुनीता येडे, अलका पालवे, इंदुबाई बलाया, जिजाबाई पालवे, जानकूबाई येडे, जिजाबाई पालवे आदी महिला ग्रामस्थ उपस्थित होत्या.
वांजुळावरली आमची ग्रामपंचायती एक आहे, त्यांना पाण्याची सोय, पण आमच्या पा गावाचं वांजुळे गावाचं पाण्याचं वंचित राहते. त्याच्यामुळं आम्हाला सोमवारी रविवारीपर्यंत पाणी आलं पाहिजे, नाही तर आम्ही परत सोमवारी हांडा मोर्चा घेऊन येऊ पाण्याचा.
नाही तर आम्ही जाणार नाही. नाही आलं तर
ओके.
सहा महिने झाले आम्हाला पाणी येईल नाही. जर रविवारपर्यंत पाणी नाही आलं तर सोमवारी आम्ही इकडे हांडा मोर्चा आणू आणि आणि इडून उठणार नाही. आम्हाला पाणी पाहिजे म्हणजे पाहिजे आणि वेळेवर पाणी, दररोज पाणी पाहिजे.
पाणी गढूळ पाहिजे का शुद्ध पाहिजे?
शुद्ध पाणी पाहिजे वांजोळे गाय.
Star twenty four fast न्यूजसाठी विशाल रोकडे, इगतपुरी तालुका.